छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे कोण म्हणता देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणता देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
सर्वांना जय शिवराय. खरं पाहता तुमच्या गावाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. या जवळपास 11 महिन्याच्या लढ्यामध्ये देवळगाव ताड असेल, चिंचोली असेल, जानेफळ असेल, त्यामध्ये तुमचं गाव छोटं छोटं असून सुद्धा कीर्ती मोठी आहे गावाची. कारण ज्या ज्या वेळेस बी आंदोलन झालं, उपोषण झालं, रस्ता रोको झाला असेल, त्या त्यावेळेस देवळगाव ताड या गावाने मोलाची कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. तुमच्या गावाचं खरं पाहता मोठं भाग्य आहे की मनोज दादा तुमच्या गावाला पाय लावून गेले. तुम्ही पाहता मी जवळपास आम्ही सर्वजण 11 महिन्यापासून अहोरात्र कोणताही कार्यक्रम असेल, कोणती बैठक असेल, कुठलाही विचार न करता एका क्षणात आंतरवली असेल, जालना असेल, संभाजीनगर असेल, तरीसुद्धा दादाला मी माझ्या गावाला आणू शकलो नाही. आणि आमच्या गावामध्ये ज्या मराठा आरक्षणामध्ये ज्या 2-3 आत्महत्या झाल्या होत्या, दादाने शब्द दिला होता पिंपळगावमध्ये की मी तुमच्या गावाला एकदा येईल, पण तुमच्या गावाचा त्यावेळेस खूप मोठा आग्रह आणि त्या योगायोग तुमच्या गावाचा त्यावेळेस सप्ताह चालू होता आणि मग त्यावेळेस काही मला नाही म्हणता नाही आलं. म्हणलं आपलं गाव काय आणि देवळगाव काय, तर मग आपण देवळगावचंच निवडलं आणि दादा या ठिकाणाहून येऊन गेले. येऊन गेले म्हणण्यापेक्षा तेवढं कार्य तुमच्या गावाचं आहे सुद्धा. जेवढे बी रस्ता रोको झाले असेल त्या रस्ता रोकोमध्ये बऱ्याच केसेस झाल्या, राज सरच्या अंगावर केसेस असेल, आमच्या सगळ्यांच्या अंगावर केसेस, तुमच्याही गावात असेल, बऱ्याच केसेस गावाने अंगावर घेतलेल्या आहेत. त्याचं फळ म्हणू एक आपण की ते तुम्हाला मिळालं. आता शासनाची, सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं शासनाची भूमिका आहे आरक्षण देण्याची. आपण 11 महिन्यापासून पाहत आहोत की मराठा समाज हा बाबा विचार केला तर तुम्ही आता तुमचं लय वय आमच्यापेक्षा, आम्ही काय तुमच्या समोर बोलणार, परंतु एक खेदाची आणि खंताची गोष्ट अशी बाबा की आपण 75 वर्षे झाले आपल्या भारत स्वतंत्र व्हायला, आपण या शासनाकडे काही मागितलं तुम्ही आजपर्यंत? बाबा एकजुटीनं आपण आपल्या मालाला भाव सुद्धा मागितला नाही. मागितला? आज बाबा पेट्रोलचे भाव काय, डिझेलचे भाव काय, ज्या भावाच्या पद्धतीनं जर आपल्या शेतमालाला जर त्या पद्धतीचे भाव असते तर आपण ह्या दलिंद्री शासनाकडे कधीच आरक्षण मागितलं नसतं बाबा.
कधीच मागितलं नसतं, गरज नसते आपल्याला या आरक्षणाची. परंतु काय झालं बाबा, आपण काबाड कष्ट करू लागलो, दिवस रात्र मेहनत करू लागलो, आपले मुलं बाळं सुद्धा त्या पद्धतीने शिकू लागलो बाबा. इतर पोरांसारखे आपले मुलं व्यसन करत नाही बाबा, इतर पोरांसारखे मोकर हिंडत नाही बाबा. आपले पोरं घरी आल्यानंतर तुमची परेशानी पाहिल्यानंतर कोणता पोरगा आयुष करू शकत नाही, तो बापाच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करतो बाबा. एवढी सुद्धा परिस्थिती असताना सुद्धा आपण या शासनाकडे एक साधी चिल्लर गोष्ट मागितली. आपण आजपर्यंत बाबा इतर प्रवर्गाला ज्यावेळेस आरक्षण भेटलं, ज्यावेळेस आरक्षण दिलं, त्यावेळेस आपण कधी विरोध केला बाबा? बाबा हा मराठा समाज हा कायम मोठ्या भावाच्या भूमिकेत राहिलेला, तळागाळात काम करत असताना. अरे कोणी दीनदलिताचे लोक जर आपल्या खळ्यावर आले असेल बाबा, तर तुम्ही टोपलं भरून अन्न धान्य दिलं असेल. आपल्या दारात जर कोणी आला असेल तर सरळ हाताने आपण त्याला दान केला आणि करतो, आजपर्यंत करतो. दान करण्याची भूमिका मराठा समाजाची कोणी बरोबरी करू शकत नाही, हे सुद्धा तुम्हाला या प्रसंगी सांगतो. आणि बाबा 75 वर्ष झाल्यानंतर आज आम्ही, तुम्ही, तुमचे मुलं मुली फक्त या शासनाकडे पहिल्यांदा 75 वर्षामध्ये फक्त आमच्या समाजासाठी आम्ही आरक्षण मागितलं. ज्या वेळेस पंजाबराव देशमुख या माणसाने, या नेत्याने, या समाज सुधारकाने ज्यावेळेस विदर्भासाठी आरक्षण देऊ केलं, त्यावेळेस सुद्धा आपल्या समाजाला कधी विरोध नाही केला बाबा. देऊन टाकलं आरक्षण, सरळ हाताने आरक्षण. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्यावेळेस आरक्षणाची ज्यावेळेस भूमिका मांडली होती, त्यावेळेस सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या समाजाच्या आरक्षणाची भूमिका मांडली होती बाबा. परंतु माझा हा समाज, मराठा समाज खूप उदार मताचा समाज आहे बाबा. या समाजानं आरक्षण घेतलं नाही, कारण गरज नव्हती बाबा आपल्याकडे. आपल्याकडे 3-3 नंबरचे 3-3 आकड्याचे सातबारे होते आपल्याकडे. 200, 100, 50, 75 या पद्धतीचे सातबारे होते आपल्याकडे. म्हणून आपण या गोष्टीची कधी पर्वा नाही केली. परंतु आज दिवस रात्र मेहनत करून आपला मुलगा शिकतोय, आपली दिदी शिकते, मुलगी शिकते. साधी भूमिका घेतली आपण, साधी, साध्यातली साधी. जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या पोरामध्ये काय जातीवाद करायची गरज आहे बाबा? काय जातीवाद करायची काही गरज आहे का? काहीच गरज नाही. शासनाने ज्यावेळेस बूट आणि ड्रेस सारख्या गोष्टी, या चिल्लर गोष्टी जर त्या शाळेत विद्यार्थ्याला दिल्या जात्या, तर आपल्या पोराला बाजूला काढल्या जातं, तो मराठा समाजाचा आहे, तो यासाठी हे ड्रेस आलेले नाही. किती चिल्लर गोष्टी बाबा. आता हे सरकार काय करू लागलं, योजनांची खैरात आणली या शासनाने. अरे बाबा, आमच्या मराठा समाजाच्या पोराला तू फक्त व्यवस्थित शिक्षण दे, आम्ही काही मागत नाही तुझ्याकडे आणि कधी मागितलं पण नाही आणि मागणार सुद्धा नाही. परंतु इतर पोरांच्या बरोबरीत त्याला वागणूक दे. अरे त्या शाळेत शिकत असताना जातीवाद नका करून. तुम्ही काय जातीवाद करता? चिल्लर गोष्टीसाठी जातीवाद करता का तुम्ही? ड्रेस सारख्या, बूट सारख्या सारख्या गोष्टीसाठी तुम्ही आमच्या पोराला जातीवाद शिकू लागले तुम्ही. अरे आपण शाळेत शिकताना काय म्हणतो आपण? आम्ही सगळे सर्व समभाव आहेत, भारत माझा देश आहे आणि सगळे या ठिकाणी सगळे बांधव आहे, सगळे आम्ही बांधव आहे. मग बांधवाची भूमिका देत असताना तुम्ही त्याच्यात जातीवाद रुजवता का?
सहिष्णुता आहे देशात, सगळं राष्ट्र एक आहे. आम्ही जातीवाद कधी शिकवलं नाही, आम्ही आमच्या पोरांना कधीही जातीवाद शिकवलं नाही. परंतु आज आपल्या आरक्षणाचा जो मुद्दा आहे हा फार अंतिम टप्प्यात आलेला आहे. आणि मनोज दादा जरांगे पाटलासारखा छत्रपती शिवाजी महाराजानंतर, छत्रपती संभाजी महाराजानंतर जर कोणी क्रांती केली असेल तर मनोज दादा जरांगे पाटील यांनी. बरेचसे गलिच्छ गलिच्छ आरोप आमच्या दादांवर केले. अरे माझ्या दादाच्या घरावर 4 पत्र आहे, तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल. दादाच्या घरात बाबा आम्ही गेलो होतो आंतरवालीला. साधं एक गावाचं ज्वारीचं बाचकं, एक छोटंसं बाचकं पडलं होतं की त्याच्यात फक्त 8 दिवस घर चालेल. मी त्या बाबांना विचारलं, जरांगे पाटलाच्या वडिलांना विचारलं, बाबा हे जर असं चाललं, जर मनोज दादा घरी जर नाही आले तर आपली उपजीविका कशावर भागेल? तर त्या बाबा ते दोऱ्याने शिवून ते आपण तपट नाही करत का गोण्यांचं, त्या तपडावर मनोज पाटील जरांगे यांचे वडील झोपले होते. आम्ही जेव्हा गेलो होतो, आम्ही सगळे सोबत होतो. मनोज दादा जरांगे पाटलाच्या वडिलांना सांगितलं, एकच भूमिका आहे म्हणे आमची, आम्ही कधीही कोणापुढे हात पसरवणार नाही. वेळ प्रसंग आला तर या लिंबाच्या झाडाचे पानं तोडून खाऊ म्हणे, पण कधीच कोणापुढे हात नाही पसरवणार म्हणे. काय कणखर भूमिका असेल त्या वडिलाची. त्यांनी स्वतः सांगितलं, मी मनोज दादा जरांगे पाटलाला 2 वेळेस घरातून बाहेर काढून दिलं म्हणे. काय कुत्र्या म्हणे हिंडराला, ती बाई रोजान जाती बिचारी रोज, ती जर रोजाने नाही गेली तर संध्याकाळची चूल पेटत नाही. आणि ह्या आमच्या माणसावर, ह्या आमच्या योद्ध्यावर या शासनाने अतिशय गलिच्छ गलिच्छ प्रकारचे आरोप केले. यासाठी सारखी चौकशी आमच्या दादांवर नेमली. कोणावर यासाठी चौकशी नेमती? कोट्यावधी ज्याचा घोटाळा असेल त्यांना तुम्ही सोबत घेऊन फिरू लागले आणि आमच्या फाटक्या माणसावर तुम्ही यासाठी चौकशी नेमता. म्हणजे याच्यासारखं आणखीन काही खालच्या थरात उतरायची गंमत राहिली का? आता आमचा समाज एक झालेला आहे. छोट्याशा देवळगावमधून जर एवढी पब्लिक जर कॉर्नर बैठकीसाठी येत असेल, महाशांतता रॅलीसाठी येत असेल, तर ही आमची खूप मोठी ताकद आहे. तुम्हाला आम्ही या ठिकाणी आता खूप असं लांब लचकं भाषण करण्यासाठी आम्ही मुळीच आलो नाही, पण ही पार्श्वभूमी आपल्या मुलांना समजली पाहिजे, आपल्या दादांना समजली पाहिजे, आपल्या ताईंना समजली पाहिजे की आपला समाज हा इतक्या दिवसापासून कशामुळे मागं राहिला, हा आपल्या समाजाला एवढे हाल अपेष्टा का भोगावं लागू लागले. तर याची एकमेव कारण असेल तर ते मराठा आरक्षण असेल. या मराठा आरक्षणासाठी आमच्या कितीतरी दादांना स्वतःचं बलिदान दिलं. अण्णासाहेब जावळे सारख्या माणसांना, मोठ्या माणसांना यासाठी बलिदान दिलं. बाबा आमदार होता माणूस, स्वतःचं बलिदान दिलं. आणि आज आपल्या मतांवर जे लोक मोठे झालेत, आपल्या मतांवर, आपल्या मतदानासारख्या हक्कावरची लोक मोठी झालीत, ती आज आपल्या सोबत नाही. विचार करा, तुम्ही विचार करा, साधी गोष्ट आहे. अरे बाबा, तो हाकेसारखा माणूस, हाकेसारखा जो माणूस त्यांनी आपल्या समाजाच्या विरोधात उभा केला तिथं उपोषणासाठी. बाबा, ज्या माणसाला स्वतः आरक्षण आहे तो जर इतर समाजाला आरक्षण भेटू नये म्हणून रोडवर उतरलोय आणि आपल्याला आरक्षण नाही तर आपण किती ताकदीने उतरायला पाहिजे मला सांगा तुम्ही. आपण किती ताकदीने उतरायला पाहिजे? आपण ज्यावेळेस याला आरक्षण दिलं त्यावेळेस आपण कधी विरोध केलाय का? विरोध केलाय का? अजिबात. मराठा समाज, आपण जर मराठा समाजानं ज्यावेळेस विरोध केला असता ना, या भारतामध्ये या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा समाज असेल तर मराठा समाज असेल, यांना आपण घरातून बाहेर सुद्धा निघून नसतं दिलं, निघून दिलं असतं बाबा, घरातून बाहेर सुद्धा निघून नसतं दिलं. परंतु हा माझ्या मोठ्या भावाच्या भूमिकेत असलेला मराठा समाजात यांना कधीच कोणाला विरोध नाही केला, सोबत घेऊन चला. आताही आपण ग्रामीण भागात राहत असताना सगळे कसे गुन्ह्या गोविंदांना राहतोय बाबा. मराठा समाजात असेल, मुस्लिम बांधव असेल, दीन दलित असेल, सर्व बांधव आज आपण या ठिकाणी भावाच्या भूमिकेत सोबत राहतोय. कधीच आम्ही स्वतःला कधी विरोध नाही केला, दुसऱ्याला विरोध नाही केला. परंतु हाकेसारखा माणूस या शासनाने उभा करून मराठा आरक्षणामध्ये सर कुठेतरी आडकाठी निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. आता तुम्ही 15 दिवसापूर्वीची गोष्ट आहे, एका महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, शंभूराज देसाई आले होते दादाकडे ज्यावेळेस उपोषणाला बसले होते शेवटच्या वेळेस, त्यांनी दादाकडे 1 महिन्याचा वेळ मागून घेतला. दादांनी 1 महिन्याचा वेळ दिला. मागच्या वेळेस 30 दिवस मागितले होते, दादांनी 40 दिवस दिले. परत शासनाने म्हणू नये की तुम्ही आम्हाला वेळ नाही दिला, आपल्यावर तो आरोप ठेवायला पाहिजे होता, तो आरोप ठेवायला सुद्धा त्यांनी दादांनी यांना चान्स नाही दिला. आणि परवाच्या दिवशी विधानसभेत शंभूराज देसाई काय बोलले की मी मनोज दादा जरांगे पाटलाकडे 2 महिने वेळ मागितला होता. आता किती खोट्याची भूमिका आहे. आणि आमचे दादा कधीच अंधाऱ्या खोलीत जाऊन असे कानाकोपऱ्यात जाऊन कधीच कोणत्या नेत्यासोबत बोलले नाही. तुला बोलायचं असेल तर या मीडिया पुढे बोल, कानाकोपऱ्यात मी येणार नाही. आणि हीच गोष्ट परत सुद्धा या मामा परत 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 ती गोष्ट आज परत परत समोर येत आहे. मग यासारख्या भूमिका जर शासनाच्या असेल मामा पुढे, यासारख्या भूमिका जर शासनाच्या पुढे असेल तर आपल्याला एकजूट राहण्याची खूप मोठी गरज आहे. आणि या एकजुटीला आपण कधीही खिंडार पडू देणार नाही. म्हणून आम्ही सर्वांना विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलोय. खूप लंब लचकं भाषण देण्यासाठी या ठिकाणी आलो नाही, परंतु येणाऱ्या 12 तारखेला महाशांतता रॅलीसाठी आपण सगळ्यांनी जालना या ठिकाणी यायचं आहे. कालपासून या शांतता रॅलीसाठी सुरुवात झाली आहे आणि हिंगोली या ठिकाणाहून ही शांतता रॅली रेकॉर्ड ब्रेक गर्दी होती काल. अखंड जनसमुदाय, लाखोच्या जनसमुदाय त्या ठिकाणी उसळला होता. अरे हे तर सुरुवात आहे रॅलीची. 12 तारखेची रॅली आपल्याला जालना जिल्ह्यामध्ये, आपलं नाक आहे जालना जिल्हा, आपली ही आरक्षणाची जी तिनगी आहे ही जालना जिल्ह्यात पडली होती. म्हणून येणाऱ्या 12 तारखेला आपण माता भगिनी असेल, मुलं असेल, आपण प्रौढ बांधव असेल, या सर्व बांधव प्रौढ बांधवासाठी आपण मोठ्या गाड्या करून द्या, क्रुझर करून द्या. आणि आपल्या जालना आपल्यासाठी काही दूर नाही, आपण एका एका गाडीवर दोघं तिघं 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 येऊ शकतो. म्हणून आपण मोटरसायकलवर शांततेने या ठिकाणी यायचं आहे. आणि परत एकदा तुम्हाला विनंती करतो, घराघरात जनजागृती करा, परिसरात करा, जो भेटेल तो करा, मोबाईलवरून करा, व्हॉट्सअपवरून करा, फेसबुकवरून करा, इंस्टाग्रामवरून करा, जिथून जनजागृती केल्या जाईल त्या ठिकाणाहून जनजागृती करा. आणि मोठ्यात मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी जालन्याला 12 तारखेला येण्याची विनंती तुम्हाला करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. खूप जास्त बोलत नाही.